शेतकऱ्यांना शेतीची मशागती करण्यासाठी आता रस्त्याची कुठलीही अडचण भासणार नाही. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आता शासनाने पांदन रस्ते बांधून देण्यासाठी शासन युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे, असे विधान राज्याचे महसूल मंत्री तथा Amravati चे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विविध कार्यक्रमामध्ये केले आहे. मात्र महसूल मंत्र्यांचे हे आश्वासन फक्त आता आश्वासन राहिले का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. कारण Amravati च्या दर्यापूर तालुक्यात विविध भागांमध्ये कित्येक वर्षांपासून पांदन रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची मशागती करण्यासाठी मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. आज दर्यापूर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी पांदन रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात शेतकऱ्यांची बैलबंडी ही रस्त्याच्या चिखलामध्ये अडकून राहते. त्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात नाहक त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. कारण पावसाळ्यामध्ये जर शेतकऱ्यांना आपल्या शेतीची मशागत वेळेवर केली नाही तर याचा मोठा फटका शेतकऱ्यांच्या पिकांना बसतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्याकडे शासन लक्ष देणार का, हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
जगाच्या पोशिंद्याची शेतकऱ्याची दुरावस्था पाहावी. हा बेंबळा ते वडुरा रस्ता आहे. हे शेतकरी या रस्त्यांनी कशा प्रकारे आपली शेती करू शकतात, किती त्रास या शेतकऱ्यासहित या म्हणजे जनावरांना सुद्धा पण किती त्रास होत आहे की स्वतःची जीवाची पर्वा न करता हे शेतकरी या प्रकारे या ठिकाणी बंडी पूर्णतः कास्तकारही आणि आपण पाहू शकता या बैलाची सुद्धा अवस्था नाही या रस्त्याने चालाची. तर हा कास्तकार हा जगाचा पोशिंदा या रस्त्याने चालून स्वतः पीक उभं करतो आणि जगाला पोचतो. त्याची दुरावस्था खल्लार सर्कलमधील या शेतकऱ्यांची आहे. माझं लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून आपण योग्य तो कारवाई किंवा योग्य ते काम या ठिकाणी करावं, ही माझी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपणास विनंती आहे. अन्यथा खल्लार सर्कलमध्ये पांदन रस्त्यासाठी मोठ्या प्रकारे तीव्र आंदोलन ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे करण्यात येईल, असं मी आपणा सर्वांना विनम्रपणे सांगतो. लवकरात लवकर.